नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
गोंदिया जिल्ह्यातील मोरगाव अर्जुनी तालुक्यातील नवेगाव बांध येथे मराठा सेवा संघाच्या वतीनं एक भव्य आणि प्रेरणादायी महानाट्याचं आयोजन करण्यात आलं. या महानाट्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे शौर्य, बुद्धिमत्ता आणि स्वराज्य स्थापनेचा प्रेरणादायी इतिहास जिवंत सादर करण्यात आला. या महानाट्याला हजारो नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. उपस्थित नागरिकांनी शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा अनुभव घेतला आणि इतिहासाशी नवं नातं जोडलं. या महानाट्याची खासियत म्हणजे यामध्ये तब्बल एकशे पन्नास कलाकारांनी सहभाग घेतला. विविध प्रसंगाची जिवंत मांडणी, संगीत प्रकाशन योजना आणि कलाकारांची दमदार भूमिका यामुळे उपस्थित प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. मराठा सेवा संघाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि कार्य आजच्या तरुण पिढीपर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे. महानाट्य हे त्याच दिशेने टाकलेलं एक पाऊल आहे आणि या उपक्रमामुळे नवेगाव बांध परिसरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय आणि इतिहास पुन्हा एकदा रंगमंचावर झळकताना नागरिकांनी अनुभवला आहे.
तर इथं मोठं महानाट्याचं पण आपण इथं आयोजन केलेलं आहे. राजा शिवछत्रपती ह्या महानाट्याचं आयोजन करण्या करण्याच्या मागचं उद्देश हे आहे की शिवाजी महाराज काय होते, शिवाजी महाराजांचे विचार कसे होते, हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही इथं महानाट्याचं आयोजन केलेलं आहे. हे पण मराठा मा मराठा सेवा संघ आणि मराठा बाणा नय मित्रपरिवार नवेगाव बांधच्या वतीने केलेलं आहे. ह्या रथयात्रेला मोठ्या प्रमाणात लोकांचा सहभाग लाभत आहे. लोक मोठ्या प्रमाणात आम्हाला ह्या रथरा रथयात्रेकरिता सर्व प्रकारची मदत देत आहेत. फिजिकल आणि आर्थिक ह्या दोन्ही मदती आम्हाला मोठ्या प्रमाणात मिळत आहे. खूप आनंद आहे. आम्ही खूप चांगल्या प्रकारे हे कार्य करतो आहे आणि लोक जोडण्याचं काम करतो आहे. धन्यवाद. Thank you.
हे जे हे जे महानाट्य होत आहे याच्यामध्ये किती कलाकार साधारणतः समाविष्ट होणार आहेत?
ह्या महानाट्यामध्ये दीडशे कलाकार आहेत आणि खूप चांगलं ग्रुप आहे. हे फिल्म इंडस्ट्रीचे जे फिल्म इंडस्ट्रीचे लोक ह्या महानाट्यामध्ये आहेत. एक चांगल्या प्रकारे प्रेझेंटेशन आहे आणि हे नाट्य अडीच तासाचं नाटक आहे. अडीच तासामध्ये चांगल्या प्रकारे आम्ही प्रेझेंटेशन करण्याचा प्रयत्न करूया आणि लोकांची वेळ न घालवता आम्ही हे नाटकाला नाटक म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करूया. Thank you.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.